मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील तिसऱ्यांदा उपोषणाला बसले असून त्यांच्या समर्थनार्थ मालेगाव वसमत रोडवरील निळा रोड या ठिकाणी जवळपासच्या गावातील पुरुष व महिलांनी एकत्र येऊन चक्काजाम आंदोलन सुरू केले आहे. शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा काही अनर्थ घडल्यास शासन जबाबदार राहील, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे.
गावातील मराठा बांधव आणि भगिनी, महिला प्रचंड प्रमाणात, तरुण, ज्येष्ठ, वृद्ध सगळे आज सकाळपासून या ठिकाणी नॅशनल हायवेवरती चक्काजाम आंदोलनाच्या माध्यमातून बेमुदत संप या ठिकाणी आम्ही करत आहोत. आज मला वाटतं रात्रीचे दहा वाजत आहेत, तरी पण प्रचंड प्रमाणात आपल्याला महिला पण इथं दिसतील. नंतर दोन एकशे महिला पण इथं या ठिकाणी मुक्कामी आम्ही बेमुदतचं आम्ही या ठिकाणी आंदोलन हाती घेतलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील आज तिसऱ्यांदा उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा सातवा ते आठवा दिवस आहे. त्यांच्या अन्नात अंगात अन्न अन्न नाही आणि पाणीसुद्धा ते त्यांनी बंद केलेलं आहे. तर त्यांच्या परिस्थितीकडे पाहून माझी शासनाला विनंती नाही, आता इशारा आहे की शासनाने त्वरित कुठलेही नाटकं न करता आता त्वरित मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं. हा जो शांततेच्या मार्गाचा जो या ठिकाणी आम्ही जो मार्ग अवलंबला आहे याला उशीर नाही लागणार. आम्हाला जर उग्र स्वरूपाचं आंदोलन करायला वेळ पडू नये हे शासनाला आमच्या या सर्व सर्कलमधील, सर्व परिसरातील तसेच महाराष्ट्रभरातील मराठा आंदोलक शांततेत आहेत, त्यांना शांततेतच शांततेच्या मार्गानेच आंदोलन बाहेर चालू आहे. आम्ही जर उग्र स्वरूप घेतलं तर या शासनाला पळता भुई कमी पडेल. आणि मला एवढं सांगायचं की राज्य शासनच नाही, केंद्र शासन काय झोपले काय? केंद्र शासनाला का महाराष्ट्र भारतात आहे की नाही? मराठी हे भारतातले आहेत की नाही? हे एक मला प्रश्न पडला आहे. या केंद्र आणि राज्य शासनाचं यापुढून काहीही खरं नाही. तुम्हाला सांगतो, मराठा जर पेटला, मराठा खडा तो सबसे बडा, एवढंच सांगून एक मराठा लाख मराठा.
एक मराठा
लाख मराठा. तुमचं आमचं नातं का?
जय जिजाऊ जय शिवराय.
हम सब हम सब जरांगे, हम सब जय जिजाऊ जय शिवराय.
एक है. जरांगे.
आम्ही गिरगाव सर्कलच्या वतीने मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याच्या समर्थनार्थ आम्ही गिरगाव सर्कलच्या वतीने रात्री बेमुदतचं निवेदन देऊन या कार्यक्रमाला सकाळी सुरुवात केली आणि ही सुरुवात अशीच सरकारनं जो अल्टिमेटम दिलेला आहे त्या तारखेपर्यंत आम्ही बेमुदत असंच याच प्रकारे ठेवणार आहोत, रात्र आणि दिवस सुद्धा.
आज सकाळी महिला गावातून पाचशे ते सहाशे महिला, दोन अडीच हजार गावातील युवक मंडळी, ज्येष्ठ मंडळी, सर्कलमधले आमच्या सगळेजण आम्हाला इथं दिवसभर सहकार्य केलं. आणि शासनाला एकच सांगायचं आहे मला, शासनाला काय जमत नाही, प्रत्येक जमते. शासनाला एका रात्रीमध्ये सरकार बदला येते, एका रात्रीमध्ये पक्ष फोडा येते, एका रात्रीमध्ये काही करतात, तर आरक्षण का देता येत नाही सरकारला? मला सरकारला हेच विचारायचं.
आज गिरगाव तालुका वसमत जिल्हा हिंगोली या ठिकाणाहून आमचे सकल मराठा समाजाच्या बांधवांनी सकाळपासून या नॅशनल हायवेवर रस्ता रोको केला आहे. आबाल वृद्ध महिला मंडळी सोबत घेऊन आणि त्याला सपोर्ट करण्यासाठी आम्ही धामदरीकर मालेगावकर सुद्धा या ठिकाणी आलेले आहोत. मराठा योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे सात दिवस झालं बगर अन्नापाण्याच्या त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि हे गेंड्याच्या कातडीचं सरकार कोणताच निर्णय न घेता हे मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा लागलेला कलंक कोल्हापूरला जाऊन आपल्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये गरक आहे आणि आमचा योद्धा त्या ठिकाणी उपोषणाला बसून या गोरगरीब मराठ्यांच्या मुलांना आरक्षण भेटावं म्हणून त्या ठिकाणी बसलेला आहे. तरी दादाला एवढंच विनंती आहे की बाबा तुम्ही हे आरक्षण तर यायच्या बाप देईल, परंतु तुम्ही थोडा अन्न पाणी घेऊन कमीत कमी सलाईन घेऊन तरी आम्हाला तुमची गरज आहे आणि आपला संघर्ष योद्धा जगला पाहिजे. त्याच्याकरिता या ठिकाणी हे रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि या आंदोलनाला मोडण्याचा कृपया करून सरकारनं प्रयत्न करू नये, नाहीतर हा ठिणगी पेटली ते पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.